आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. सालाबादप्रमाणे यंदाही गोंदिया जिल्ह्यात दिवाळीनिमित्त रांगोळी महोत्सवाचं आयोजन. दोन दिवसांच्या महोत्सवाला नागरिकांचा भरघोस प्रतिसाद. रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यात सामाजिक संस्थांकडून दिवाळीनिमित्त वंचित बालकांसोबत सलग पाचव्या वर्षी दिलवाले दिवाळी हा अभिनव उपक्रम साजरा. पुणे शहरात बंगाली बांधवांचा कालीमाता पूजा उत्सव उत्साहात सुरू. श्री श्यामा काली पूजा उत्सवाचं यंदाचं रौप्य महोत्सवी वर्ष. अहिल्यानगर महापालिकेची अंतिम प्रभाग रचना राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यम मान्यतेनंतर महापालिका प्रशासनाने केली प्रसिद्ध. अंतिम रचनेत तीन प्रभागात करण्यात आले बदल. शिर्डी येथील श्री साईबाबा हॉस्पिटलमध्ये mitral valve repair surgery surgery शिबिर संपन्न. एकूण सात रुग्णांवर करण्यात आल्या अत्यंत जटिल मात्र यशस्वी मोफत हृदय शस्त्रक्रिया. आणि खरेदीचा बहाणा करून दुकानांमधून महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरणाऱ्या दोन आरोपींना स्थानिक गुन्हे शा अन्वेषण शाखेकडून नऊ लाखांच्या मुद्देमालासह कोल्हापुरात अटक.